जय शिवराय, जय शंभूराजे. मंडळी मंडळी, आज आलो आपण स्वराज्याचे वैभव गडकोट सुधागडावरती. आपल्यासोबत आहेत आपले मित्र ऋतिक. 4-5 महिन्याच्या ब्रेकनंतर आज आम्ही पुन्हा गडकोटांना भटकंती करण्याची सुरुवात केली आहे. चला तर मंडळी, आजचा हा व्हिडिओ आपण इथून सुरुवात करत आहोत. मंडळी, तुम्ही पाहू शकता घेरा सुधागड अप्रतिम असा निसर्गाच्या सानिध्यात वसलेला, निसर्ग संपदेने नटलेला घेरा सुधागड. आणि हा आजूबाजूचा तुम्ही हा सुंदर परिसर पाहू शकता. पक्ष्यांचा, प्राण्यांचा किलबिलाट आपल्याला ऐकू येत आहे. On the way Sudhagad. मंडळी, आता आलोत आपण दुसऱ्या गडाच्या पहिल्या शिडीजवळ. तुम्ही पाहू शकता आपल्या मागे ही पहिली शिडी. आता आपण ही शिडी चढून वरती जाऊयात. चला तर मग. मंडळी, तुम्ही जर नवीन ट्रेक सुरू करत असाल तर उन्हाच्या टायमात कधीच ट्रेक सुरू करू नका, कारण की जर तुम्हाला सवय नसेल तर शरीरातलं पाणी कमी होऊन डिहायड्रेशनची शक्यता जास्त आहे. त्यामुळे जर ट्रेकची सुरुवात करत असाल तर सकाळी पहाटे लवकर सुरुवात करा, जेणेकरून तुम्हाला भाऊ सांगतोय, भाऊचं ऐका. धन्यवाद भाऊ. आम्हाला राडा होणार, पोरं ऐकणार नाही.
राडा होणार.
भाऊ, सरबत घेतो का?
नाही नाही, घ्या घ्या घ्या.
ताईने आमच्यासाठी सरबत बनवलेलं आहे.
ताई, धन्यवाद.
आणि आपली ही बारकी ताई इकडे बसले, ऋतिक भाई इकडं. आणि भाऊचं नाव ना माहिती मला.
भाऊ प्रतीक गुंजाळ.
भाऊ काय आता सुट्टी घेत नाहीये. मी त्याला काय बोललो, सध्या जाऊन दे, आपण सुधागड ट्रेक करू. इकडं भाऊ इकडं मागं हसतोय आणि हे काय आमचे ते हसत असतात, त्याचा काय प्रॉब्लेम नाही आहे. बाकी मंडळी कधी येतात का माहिती नाही. आपल्याला सुधागड एक्सप्लोर करायचं आहे भाई. चला तर चला चला चला, लवकर चला. चला रे, उठ बाबा. मंडळी, आता आपण आलो आहोत गडाच्या पहिल्या बुरुजाजवळ. ही आपली मंडळी चालत आहे, मार्गक्रमण करत आहे. आपण देखील त्यांच्या मागे जाऊन हा गड, हा बुरुज एक्सप्लोर करण्याचा प्रयत्न करूयात. चला तर मंडळी. मंडळी, आता आपण आलो आहोत गडाच्या पहिल्या बुरुजाजवळ. ही आपली मंडळी चालत आहे, मार्गक्रमण करत आहे. आपण देखील त्यांच्या मागे जाऊन हा गड, हा बुरुज एक्सप्लोर करण्याचा प्रयत्न करूयात. चला तर मंडळी. भाऊ काय आता सुट्टी घेत नाही आहे. मी त्याला काय बोललो, सध्या जाऊन दे, आपण सुधागड ट्रेक करू. इकडं भाऊ इकडं मागं हसतोय आणि हे काय आमचे ते हसत असतात, त्याचा काय प्रॉब्लेम नाही आहे. बाकी मंडळी कधी येतात का माहिती नाही. आपल्याला सुधागड एक्सप्लोर करायचा आहे भाई. चला तर चला चला चला, लवकर चला. चला रे, उठ बाबा.
मंडळी, तुम्ही जर नवीन ट्रेक सुरू करत असाल तर उन्हाच्या टायमात कधीच ट्रेक सुरू करू नका, कारण की जर तुम्हाला सवय नसेल तर शरीरातलं पाणी कमी होऊन डिहायड्रेशनची शक्यता जास्त आहे. त्यामुळे जर ट्रेकची सुरुवात करत असाल तर सकाळी पहाटे लवकर सुरुवात करा, जेणेकरून तुम्हाला उन्हाचा त्रास होणार नाही.
सनग्लासेस वापरा.
हां, दादा आमचे बोलतात सनग्लासेस वापरा.
सनग्लासेस वापरा, डोळ्यांना त्रास होतो.
सनग्लासेस वापरा, डोळ्यांना त्रास होत नाही. आणि टोपी, रुमाल, हातमोजे वगैरे सर्व सोबत ठेवा. आणि जास्त करून काय sunscreen,
Face wash, face wash.
Face wash, sunscreen. त्यानंतर आपलं काय?
अजून काय असतं भाऊ ते?
अरे त्याला काय बोलतात?
मला नाही एवढं लक्षात. काठी बिटी सोबत ठेवा.
अरे काठी काठी पाहिजे सुरक्षेसाठी.
जरा गरजेचे असते.
आणि पोरींबरोबर येऊ नका, भाऊचा सल्ला आहे.
पोरींबरोबर येऊ नका, लय नाटकी करतात. आपले चार पोरं, चारच पोरं पकडा, अशी पकडा जी थांबली नाही पाहिजे.
भाऊ बोलला चारच पोरं पकडा, पण अशी पकडा का ती ट्रेक केला पाहिजे. नात करती का यायलाच पाहिजे.
यायलाच लागतंय. उगा नव माय.
हा, उगं नवम आहे. बघा भाऊ सांगतोय, भाऊचं ऐका. धन्यवाद भाऊ. आम्हाला राडा होणार, पोरं ऐकणार नाही.
100% राडा होणार.
भाऊ सरबत घेतो का?
नाही नाही, घ्या घ्या घ्या.
ताईने आमच्यासाठी सरबत बनवलेलं आहे. आणि आपली ही बारकी ताई इकडे बसले, ऋतिक भाई इकडं.
ताई धन्यवाद. बॉस ताई.
आणि भाऊचं नाव ना माहिती मला.
भाऊ प्रतीक गुंजाळ.
मंडळी, तुम्ही पाहू शकता कशा प्रकारे या बुरुजाची निर्मिती करण्यात आली आहे. या बलाढ्य अशा खडकाचा वापर करून या गडाचा हा भक्कम असा बुरुज हा बांधण्यात आलेला आहे. आजही कालाच्या ओघात आपलं अस्तित्व टिकून ठेवलं आहे ते या गडाच्या या भक्कम अशा बुरुजाने. मंडळी, आता जाऊयात आपण हा दरवाजा एक्सप्लोअर करून वरती बालेकिल्ल्यावरती. मंडळी, तुम्ही माझ्या मागे पाहू शकता बलाढ्य असा हा सुधागडाचा अभेद असा हा बुरुज. मंडळी, टाक्याचे गाव आज देखील तुम्हाला पाहायला मिळत असतील. हे बघा, आपली मंडळी मागणं ओरडत आहे, तर जाऊयात वरती एक्सप्लोर करायला. मंडळी, तुम्ही पाहू शकता हा पहिला दरवाजा आपण पार केलेला आहे. कालाच्या ओघात या बुरुजाची देखील पडझड झालेली आहे आणि अशा प्रकारची वास्तू आज शेवटच्या घटका मोजत आहेत. सरकारने याकडे लक्ष देऊन या गडकोटांची डागडुजी करणं ही कालाची गरज आहे. मंडळी, आपला ऐतिहासिक वारसा आपणच जतन केला पाहिजे. चला तर मंडळी, आता आपण जाऊयात चिलखती बुरुजाकडे. चिलखती बुरुजाखालती जाण्यासाठी मंडळी, ही जी वाट जाते ती चिलखती बुरुजाकडे.
हॅलो.
आणि जाताना मंडळी आपल्याला खालती रांगत जायचं आहे. चला तर मंडळी, आपण हा चिलखती बुरुज एक्सप्लोअर करूयात. स्टार्ट.
हे दगडाच्या रस्त्याने या.
चला तर मंडळी, आपण जाऊयात चिलखती बुरुज एक्सप्लोअर करण्यासाठी.
हा, बरोबर आहे, बरोबर आहे की तोच रस्ता.
आत्ताच पावसाळा संपलेला आहे, थोडं पाणी आहे. पायऱ्या सरकत आहेत थोड्या हळूहळू.
दगडावर खाचा आहेत का खाचा?
सावकाश.
दगडावर नाही, लोक नाही आले. हा, सरळ रस्ता वर जातो ना.
तुम्ही पाहू शकता मंडळी, हा चिलखती बुरुज. मी खालती जातो, तो तेवढा व्हिडिओ शूट करून परत येतो वापस. सावकाश मंडळी, पाणी आहे इथे. सावकाश, पाणी आहे, पाण्याचा अंदाज येत नाहीये. एक मिनिट, माझ्याकडे दे, मी शूट करतो.
बंद करू.
मंडळी, आता आपण हा जो चिलखती बुरुज आहे तो एक्सप्लोर करत आहोत. खालती आपल्याला रांगेत यावं लागेल. हा.
मला पाठवलाय का?
मंडळी, तोरणागडावर देखील अशा प्रकारचाच हा चिलखती बुरुज ज्या पद्धतीने दिसते तसाच रस्ता तोरणागडावर देखील आहे. तुम्ही आपल्या मागील व्हिडिओत देखील पाहू शकता. ही आपली मंडळी बघा, इकडे बसलेत निवांत शांत. हा आपट्याचं झाड, सोना. हा, हे बघा, हे सगळे मस्त आणि हा खूप छान पद्धतीने असा हा चिलखती बुरुज आहे.
बघा कशा प्रकारची नक्षी ही या पायरीवरती कोरण्यात आलेली आहे आणि अशा प्रकारे आपला हा दरवाजा एक्सप्लोअर करून झालेला आहे. मंडळी, गडावरील पूर्वेकडील चिलखती बुरुज आता आपण आपल्या या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला मी दाखवण्याचा प्रयत्न करत आहे. मंडळी, आता आलो आपण पूर्वेकडील चिलखती बुरुजावर. पाहू शकता, थांबा. हा बघा, हा तो दरवाजा पूर्वेकडील, हा चिलखती बुरुज आणि हा टकमक टोक, तिकडे काही मंडळी आहेत, पाहू शकता. असा हा चिलखती बुरुज सुधागडावरील पूर्वेकडील बाजू. यस मंडळी, लगातार 4 वर्ष या गडावर येत आहे. काय माहिती काय प्रेम जडले या सुधागडावरती. पाहू शकता, असा हा बेलांग असा मजबूत असा चिलखती बुरुज पूर्वेकडील बाजू आणि हा पाठीमागील सुधागडाचा आजूबाजूचा हा निसर्गसंपन्न असा हा परिसर. चला तर मंडळी, आपण हा आपले ऋतिक भाऊ देखील इथं आलेले आहेत. आपली बाकीची मंडळी तिकडे आहे थांबले. आता आपण परत परतीच्या प्रवासाला जाऊया. चला तर. काय नाही.
तुम्ही खाली गेले तर बघा तिथे चित्त.
कमल तले तैलबैला आणि बागी घनगड घनचक्कर हा आजूबाजूचा परिसर आणि हा महादेवाचं मंदिर. चला तर मग आपण महादेवाच्या मंदिराकडे जाऊयात. प्रथमतः आपण श्री गणेशाचं दर्शन घेऊयात व महादेवाला देखील जाऊन नतमस्तक होऊयात. गणपती बाप्पा मोरया. गणपती बाप्पा मोरया. चला पण
शिवजयंती इथं करतात 12 एकदा.
शिवशंकर शंभो नमामि शंकर शिवशंकर शंभो. शंभुजती आदेशम लक्ष आदेश है. मंडळी, आत्ता आपण तुम्ही पाहू शकता महादेव मंदिर. आपण महादेवांचं दर्शन घेऊन हा कमल तलाव पाण्याने आता भरलेला आहे. उन्हाळ्यापर्यंत हा तलाव पूर्णतः सुकतो. सध्या गडावर पाण्याचा हा एकमेव स्रोत आहे. म्हणून पाणी वाचवा, पाणी जिरवा. आणि आपले ऋतिक दादा काय चष्मा लावून असले भारी दिसतात बघा. <coughs> चला पुढे जाऊयात, अजून बराच गड एक्सप्लोर करायचा आहे. चोर दिंडीकडे जाणारा मार्ग, सौजन्य बा रायगड परिवार, महाराष्ट्र महाराष्ट्र समस्त ग्रामस्थ सुधागड परिसर. चला चोरदिंडी एक्सप्लोर करूयात. मंडळी, खाचा बघू शकता, ड्युटी लावण्यासाठी त्या काळात उपयोग होत असे. मंडळी, सुधागडावरती आल्यानंतर भरपूर जण हा जो चोरदिंडी खालील बघा, ही तटबंदी पाहू शकता तुम्ही. ह्या तटबंदीच्या खालती ही जाणारी पायवाट आता आपण ही एक्सप्लोअर करूयात. भरपूर जण या ठिकाणाला भेट देत नाहीत. आपण आपल्या व्हिडिओमार्फत लोकांपर्यंत ही व्हिडिओ पोचूयात, हा ठिकाण पोचूयात. चला तर मंडळी, आपण जाऊयात ह्या चोरदिंडीच्या वाटेने खालती.
2 मिनिटं फोटो काढले.
फोटो काढतोय.
हा, जरा खाली जायचं का? काय करताय?
खालती झालं आता.
चला नाही तर.
हो.
त्याची यायची.
हो.
भाई आला आला आला.
गड.
जा बाळा.
जा पटके.
कसा वाटला
जा की तू, तुझंच काढायचं ना फोटो.
गॉगल घेऊन जा, एक विदाऊट गॉगल जा.
भाई, कसा वाटला तुला हा ऋतिक भाई, कसा वाटला?
आणि
एक नंबर.
एक नंबर ना, एक नंबर भाई.
परत फोटो कोणाचे काढायचे नाही बरं का गॉगल.
मंडळी, आपण पाण्याच्या टाक्याजवळ थांबलेलो आहोत आणि आता आपण पाणी घेऊयात पियाला. मंडळी, पाणी पिऊयात. आपल्या पाण्यासारखंच पाणी आहे, नैसर्गिक पाणी आहे. मंडळी, गडावर पाणी हा अल्प प्रमाणात आहे, तरी देखील हा टाका आहे पाण्याचा. या साफ स्वच्छ ठेवून आपण हा पिण्यायोग्य पाणी वापरू शकतो. मंडळी, आज आपण किल्ले सुधागडावरील भोराई माता या देवीच्या मंदिरात तुम्ही पाहू शकता घंटा व ही दीपस्तंभ माल व आजूबाजूचा परिसर. मंडळी, आपले मित्र निशांत तांबट यांनी आपल्याला नवरात्रीमध्ये देखील आमंत्रण दिला होता की यावं आईच्या दर्शनासाठी. नवरात्रीमध्ये आपल्याला कामानिमित्त सुट्टी नव्हती, त्यामुळं आपण येऊ शकलो नव्हतो आईच्या दर्शनाला. पण आज आपल्याला सुट्टी आहे, तर आज आपण आलो आहोत आईच्या दर्शनासाठी. चला सुधागडाच्या भोराई देवीच्या दर्शनासाठी.
फोटो कसा काय करा.
जय माता दी.
इच्छित कामना सिद्ध्यर्थं प्रार्थनापूर्वक नमस्कारं समर्पयामि, नमस्करोमि. देवीला सांगायचं आमच्या मनोकामना इच्छा पूर्ण झाल्या पाहिजे. जो काय व्यवसाय आहे, त्या व्यवसायामध्ये सुयश आलं पाहिजे. त्या अडचणी असतील त्या दूर झाल्या पाहिजेत आणि असेच दर्शनाचे योग आले पाहिजे. त्याला काही विलाज नाही.
नाही नाही, आम्हाला माहिती आहे काका, मी स्वतः नाद बघते.
हां, मग आता कसं, हां, आणि कसं आहे सांगू का, आता आम्हाला इथे कसं बाकी काय पगार वगैरे काय नाही.
नाही नाही,
पूर्वी इनाम जमीन दिली जाते. मग काय असं जेवणाची माणसं असते, मग आम्हाला जरा बरं पडतं. परत जेवणाची आपल्याकडे क्वालिटी चांगली असते.
हो नाही, ते तर आहे
आमच्याकडे एकदा आलेत ना तर परत तुम्ही, मी कुठे बोर्ड वगैरे लावलेले नाही, पण लोकांची व्यवस्था चांगली ठेवतो आपण.
ना. आता मंडळी, सुधागडाच्या भोराई देवीच्या मंदिराच्या परिसरातील या अज्ञात वीरांच्या तुम्ही समाध्या पाहू शकता. या सर्व अज्ञात वीरांच्या समाध्या आहेत.
मंडळी, तुम्ही पाहू शकता, प्रत्येक समाधीचं बांधकाम एक वैशिष्ट्यपूर्ण अशा पद्धतीने करण्यात आलेलं आहे. कालाच्या ओघात काही समाध्या अस्तव्यस्त झालेल्या आहेत, काहींची पडझड झालेली आहे. या समाधीच्या बघा पादुका आहेत. अशा विविध प्रकारच्या समाध्या आहेत, पाहू शकता. अनेक प्रकारची चित्रे या समाध्यांवरती कोरण्यात आलेले आहेत. तुम्ही पाहू शकता, असंख्य अशा या अज्ञात वीरांच्या समाध्या आणि हा तैलबैला. मंडळी, तुमच्यापर्यंत आपण ह्या व्हिडिओच्या माध्यमातून या समाध्या दाखवण्याचा प्रयत्न करत आहोत. बघा, या असंख्य अशा महाकाय समाध्या आणि ह्या समाधीवरती देखील पादुकांचं चिन्ह आहे. मंडळी, ही देखील समाधी खूप मोठी आहे व या समाधीवरती देखील चरणपादुका आहेत. मंडळी, तुम्ही पाहू शकता, खूप मोठी समाधी आहे. पाहू शकता, या सुधागडावरील विविध प्रकारच्या अज्ञात वीरांच्या अज्ञात समाध्या. हे बघा, इकडे एक तुम्ही पाहू शकता मंडळी, कशा प्रकारे यांचं बांधकाम करण्यात आलेलं आहे या समाध्यांचं. मंडळी, ही पडझड झालेली आहे समाध्यांची. या मंडळी, पाहू शकता, या समाध्या अज्ञात वीरांच्या आहेत. कशा प्रकारे या असंख्य अशा समाध्या आहेत तुम्ही पाहू शकता. काहींची पडझड देखील झालेली आहे आणि ही देखील समाधीच आहे. हा, चल, आलो, चल. मंडळी, तुम्ही पाहू शकता, या समाधीवरती महादेवाच्या पिंडीच्या आकाराची, बघा, पाहू शकता.
मी फक्त मी शूट करतो फक्त.
चला आता डायरेक्ट खाली जायचं. खाली खाली जायला रोड कुठे नाही?
इथूनच आहे.
जायला एक तास तरी लागणार आपल्याला खाली.
खाली एक तास लागायचा.
म्हणजे 3:30 वाजणार आपल्याला. 4 वाजता निघायचं आपल्याला.
मंडळी, आपण असंख्य समाध्या देखील पाहिल्या. आता आपण चाललो आहोत गडावरील महादरवाजाच्या दिशेने. आपले ऋतिक भाऊ चालले आहेत. तुम्ही पाहू शकता, ही पायवाट खालती घेऊन जाते गडाच्या महादरवाजाच्या दिशेने. सुधागड बेलांग मजबूत तितकाच अफाट निसर्गाच्या सानिध्यात वसलेला असा हा घेरा सुधागड. आता मी थोडी कविता करण्याचा प्रयत्न करणार आहे. तर मंडळी, तुम्ही समजून घ्या, कविता करतोय. मंडळी, गेले 6-7 महिने पावसाला होता. त्यानंतर दोन वेळा आजारी पडलो. एकदा मलेरिया झाला होता, एकदा डेंग्यू झाला. मरणाच्या दारात ना परत आलो आहे आणि 2-3 महिने घरी रेस्ट केला. त्याच्यानंतर पुन्हा बरं वाटायला लागलं आणि सह्याद्रीवर असलेलं प्रेम कुठे शांत बसून देत नाही आहे, म्हणून आजचा दिवस निश्चित करून आम्ही सुधागडाच्या भटकंतीला आलो. चला बघा कसा हा निसर्गसंपन्न असा सुधागड आहे. प्रति रायगड म्हणून या किल्ल्याची ओळख आहे मंडळी. या किल्ल्याच्या आजूबाजूला भरपूर असे किल्ले आहेत. पुणे जिल्ह्यातला तैलबैला, घनगड मंडळी, बाजूला सरसगड. चला आता म्हणजे थोडं पटापट निघूयात. मंडळी, गोमुखी आकाराचा हा हुबेहूब रायगडाची प्रतिकृती असलेला सुधागडावरील हा महादरवाजा. दरवाजावरती तुम्ही पाहू शकता शरभ शिल्प आणि ही जाणारी वाट पाहू शकता. मंडळी, तुम्ही पाहू शकता गडाच्या महादरवाजावरती कोरण्यात आलेली ही नक्षी. ही बघा, अप्रतिम अशी कलाकारी, अप्रतिम अशी कलाकुसर.
मंडळी, तुम्ही पाहू शकता रानफुलं फुललेली आहेत गडावरती. सोनकी रानफुलं बघा, अप्रतिम अशी. हे बघा, दिवटी लावण्यासाठी सोनकी. आणि हा दगडी पाणी ठेवण्यासाठी केलं, दगडापासून तयार करण्यात आलेला हा बघा, पाहू शकता. मंडळी, ती बघा, ती ही वाट जाते आपली खालती, पाणी येतं आहे. आणि हा सुधागडाचा असा बघा, तिथपर्यंत मंडळी तटबंदी दिसते त्या गडाची. इकडे देखील ही तटबंदी आहे, पण कालाच्या ओघात हा नामशेष होत चाललेला तटबंदीचा भाग. निसर्गसंपन्न असा सुधागड. मंडळी, आत्ता आलो आहेत आपण गडाच्या शेवटच्या ठिकाणी, म्हणजे महादरवाजात. तुम्ही पाहू शकता मागे असलेले शरभ शिल्प, शरभ शिल्पाच्या वरती असलेली ही नक्षी. मंडळी, हुबेहूब रायगडाचीच प्रतिकृती असलेला हा सुधागडावरील महादरवाजा. हे आपले ऋतिक दादा आणि हा वाहतोय तो निर्मल पाण्याचा झरा. मंडळी, अप्रतिम असा नैसर्गिक संपदा असलेलं पाणी खूप छान आहे, थंड आहे आणि निर्मल पाणी आहे, अप्रतिम.
आता कसं ओरिजिनल वाटतं, एकदम रिअल.
मंडळी, अशा प्रकारे आपण आजचा हा गडकोट भटकंती सुधागड एक्सप्लोअर करून झालेला आपला. तरी मंडळी, आपण भेटू पुन्हा नव्याने नवीन ठिकाणी नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय महाराष्ट्र.
जय महाराष्ट्र.